हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतीक्षा तुम्हा सर्वांचे आणखी एका व्लॉगमध्ये स्वागत करते. तर दुपारची वेळ आहे, pratyush झोपलेला आहे. तर म्हटलं की हे काम करून घ्यावं. तर कोणतं काम ते तुम्हाला आता सांगते. गाजर आणलेले होते मी काल रात्री, तर म्हटलं गाजरचा हलवा करून घेऊयात. पण स्कूलमधून त्याला आणलं, सकाळची कामं हे ते सगळे उरकलेली आहेत आणि म्हटलं की त्याचा स्कूलचा टा म्हणजे स्कूलचा टायमिंग झाला आणि आज त्याच्या मिसचा बड्डेही होता, त्याच्यामुळे तिकडे थोडंसं सेलिब्रेशन करायचं ठरलं अचानक. आणि मग आम्ही सगळ्यांनी सेलिब्रेशन केलं, केक वगैरे आणला, कट वगैरे केला. तर लेट झाला आणि आल्यावरती म्हटलं आता पटकन करून घेऊयात. पण तो इतका प्रचंड त्रास देतो की मम्मा हे दे, मम्मा ते दे, आणि त्याने चाकू वगैरे हातात घेतला. म्हटलं बाबा राहू दे, तू काहीतरी उद्योग करून घेणार, त्यापेक्षा त्याला जेवण वगैरे खाऊ घातलं आणि त्याला झोपी घातलं. आता झोपलेला आहे मस्त तो. तर मग म्हटलं तोपर्यंत आपलंच जे काही काम आहे तो शूट पण नाही करून देणार. शूटचं नाही, शूटचं बऱ्यापैकी तो तसं करून देतो, नाही कधी त्रास देत. कधीतरी त्याच्या मनात आलंच नाही तर मग तो मस्ती वगैरे खूप जास्त करत असतो, मग ऐकत नाही. मग म्हटलं की आता जे काही recipe आहे ते तुमच्यासोबत शेअर करावी. तर थंडी आहे आणि असं होणारच नाही की गाजरचा हलवा होणार नाही, असं होणारच नाही आहे. आणि मला मला स्वीटमध्ये फारशा काही गोष्टी आवडत नाहीत, खूप मोजक्या मोजक्या गोष्टी आहेत. तर मग मी म्हटलं की त्यात गाजरचा हलवासुद्धा मला फार आवडतो. संग्रामना अजिबात आवडत नाही आहे, त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे, तुमच्यामुळं माझं खाणं नाही का, म्हणजे असं होतं घरात जर एखादी गोष्ट आवडत नाही तर आपल्याकडून ती फारशी नाही बनली जात नाही का. तर मग मी म्हटलं की ठीक आहे, तुम्हाला नाही आवडत आहे पण pratyush आणि मी ट्राय, म्हणजे pratyush तर त्याने अगदी लहानपणी असताना वगैरे खाल्लेला आहे, पण एवढ्या मागच्या एका वर्षात तर नाही झालेला. मोस्टली आपण कसं असतं सीझनमध्येच आहे जे काय आहे ते आपण त्या गोष्टी करत असतो. आणि इतर फार म्हणजे विकत वगैरे मिळतो पण ते काही एवढं छान लागत नाही, त्याच्यामुळे ते काय फारसं आणणं होत नाही. सो मी म्हटलं आता आणलेले आहेत, त्या दिवशी भाजीला गेले होते तर गाजर छान भेटलेले, म्हणून मग म्हटलं की चला आज करून घेऊयात. तर मग आता गाजरचा हलवा बनवते आहे, तर त्याची जी काही recipe आहे ती तुमच्यासोबत शेअर करते. आणि नंतर संध्याकाळी म्हणजे आता ॲक्च्युली एक तीन ते चार वाजत आलेले आहेत. pratyushला pratyushसाठी आज खूप महत्त्वाचा दिवस आहे, कारण की आजपासून त्याला मी ए ग्राउंड लावत आहे. ग्राउंड म्हणजे खेळायला सोडणार आहे ग्राउंडवरती. तर कारण की काय होतं आहे ना, तो प्रचंड त्रास देतो आहे आणि असं होतं आहे की त्याच्याकडे खूप एनर्जी आहे आणि मग एनर्जी नाही का, मुलांचं लहान मुलांचं कसं असतं, त्यांना वेस्ट म्हणजे त्यांची एनर्जी जर बाहेरच नाही पडली तर मग ती मुलं त्रास देणार किंवा काही ना काहीतरी करामती करत राहणार. सो आत्ता थोडंसं लक्षात आलं आहे, तर मग म्हटलं की चला जे काही आहे थोडे दिवस म्हणजे स्कूलिंग आता फर्स्ट स्टँडर्डला तो आता जाणार आहे, तर ते टायमिंग वगैरे जास्त असणार आहे, त्यावेळेस आपण वेगळं काहीतरी ट्राय करूया. पण आत्ता जे काही एक दोन महिने दोन तीन महिने आपल्याकडे आहेत तर त्याला लावूयात. तर मग मी आज ते काल मी जाऊन चौकशी केलेली आहे.
काल मी जाऊन इन्क्वायरी वगैरे करून आलेली आहे. तर मग आजपासून त्याला ते लावणार आहे. तुमच्यासोबत सुद्धा ते शेअर करेन. आणि फुटबॉल लावलेला आहे त्याला, तर त्याच्यासाठी सुद्धा तो एक्सायटेड आहे, कारण की त्याला आवडलं, म्हणजे त्याला दाखवलं आणि त्याला आम्ही बोललो की तुला लावायचं का, तुला खेळायचं आहे का, तर त्याला ते खूप आवडलेलं आहे. मग तो एक्सायटेड आहे, त्याला आवडलेलं आहे, म्हणून मग खरं तर लावते आहे. त्याला ॲक्च्युली डान्स पण खूप आवडतो, पण ठीक आहे सध्या त्याला डान्स नको बोललं मला, तर मग म्हटलं ठीक आहे चला आपण ग्राउंड लावलं तर त्यानिमित्ताने काय होईल, खेळलाही जाईल तो आणि एनर्जी त्याची सगळी जी काय आहे तो तिथे <laughs> बाहेर काढेल. आणि घरी आल्यानंतर त्याचा एक ना एक आपण जो म्हणतो ना फिजिकल ॲक्टिव्हिटी पण होऊन जाईल, तो एन्जॉय पण करेल आणि घरी आल्यावरती त्रास वगैरे पण नाही आणि छान खाणं पिणं व्यवस्थित सगळं हेल्थ छान पद्धतीने राहील असं मला तरी वाटतं. सो मग आम्ही ते ट्राय म्हणजे फायनल डिसिजन घेतलेला आहे त्यावरती. आणि त्याचबरोबर आज इव्हिनिंगसुद्धा रुटीन थोडक्यात बघूया कसं होतं आहे ते, ते तुम्हाला व्लॉग कंटिन्यू केल्यावरती कळेलच की काय काय होणार आहे. सो अशा पद्धतीने आजचा व्लॉग असेल. तर I hope हा व्लॉग तुम्ही कंटिन्यू करा, शेवटपर्यंत नक्की बघा. चला, काउंटर सगळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि आवरलेला आहे, तर बघू शकता. गाजर हलवा करण्यासाठी मी स्वच्छ असे हे गाजर धुवून घेतलेले आहेत. तर इथे बघू शकता की मी हे जे काही गाजर आहेत ते घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आणि ते कसं मोठे असतात त्याच्यामुळे मग ते खिसायला काय होतं थोडंसं त्रासदायक होतात, तर मग मी असे व्यवस्थित एका साईजमध्ये कट करून घेतलेले आहेत आणि ते मस्त आता मी किसून घेत आहे. सध्या माझ्याकडे म्हणजे दुसरीही खिसणी आहे, पण ती आता ठेवून दिलेली आहे, कारण की लागत नाही फारशी म्हणून मग ठेवून दिली आहे. सो मी म्हटलं आता ती काढण्यापेक्षा थोडेसेच आहेत गाजरही, तर मग ह्याने पटपट मस्त आपण खिसून घेऊयात. खरं तर गाजर हलवा करण्यासाठी फार कमी वेळ लागतो, पण हे जे काम असतं ना तर ते अगदी किचकट असतं. ही जरी लहान खिसणी दिसत असेल तरीसुद्धा पटपट असं खिसून होत होतं. इथे तुम्ही आता बघू शकता मी चितळेंचं तूप घेतलेलं आहे. पॅकिंग असल्यामुळे काढून पुन्हा ठेवणार कशात, त्याच्यामुळे ही माझ्याकडे काचेची बरणी आहे, तर मी त्याच्यात काढून ठेवणार आहे. तर इथे बघू शकता मी थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे आणि हे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत जे की मी ते छोट्या छोट्या पार्ट्समध्ये कट करून घेणार आहे. आणि इथे बघू शकता अमूल मिठाई मिल्कमेड जे असतं तर ते घेतलेलं आहे. त्याचबरोबर एक फुलपात्रभर दूध घेतलेलं आहे. जसं लागेल त्या पद्धतीने मी ते वापरणार आहे. तर आता चला सुरुवात करूया recipe साठी. सगळ्यात प प्रथम इथे तूप टाकून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये जे काही किसलेलं गाजर आहे तर ते आपल्याला टाकून घ्यायचे आहे आणि मस्त असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही आत्ता कलर बघू शकता की कसा आहे आणि थोड्या वेळाने बघा की परतून घेतल्यानंतर त्याचा कलर थोडासा चेंज होत आहे. गाजरचा किसलेला किस तर तो तुम्हाला एक दहा ते बारा मिनटं चांगला परतून घ्यायचा आहे आणि परतून झाल्यानंतर तो तुम्हाला एका प्लेटमध्ये व्यवस्थित सगळा काढून घ्यायचा आहे. आता पुन्हा आपल्याला त्याच कढईमध्ये जेवढं काही अंदाजाप्रमाणे दूध लागणार आहे, मी एक फुलपात्र घेतलेलं पण अर्धा फुलपात्रच त्याच्यामध्ये ओतून घेतलेलं आहे आणि मस्त गरम करायला ठेवायचं. जशी त्याला उकळी फुटेल त्यावेळी मात्र तुम्हाला जे काही आपण मिल्कमेड वापरणार आहोत अमूलचं तर ते टाकून घ्यायचं आहे. साधारण मी एक ते दोन चमचे असं घेतलेलं आहे आणि ते सतत त्याला हलवत राहायचं जेणेकरून घोटाळ्या वगैरे काही होत नाहीत. इथे बघू शकता तुम्ही, मी मिल्कमेडचं जे काही आपलं स्वीट आहे तर ते मी त्याच्यात मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर चांगली उकळी आल्यानंतर आपण जे काही गाजरचं किसलेला किस परतून घेतलेला आहे तर तो त्याच्यात ओतून घ्यायचा आहे आणि मस्त त्याला मिक्स करून घ्यायचा आहे. थोडक्यात हा जो काही गाजरचा किस आहे तो चांगल्या प्र प्रकारे त्याच्यामध्ये शिजवून निघतो आणि मस्त असं एक दोन ते पाच मिनटं तुम्हाला झाकण ठेवून द्यायचं आहे जेणेकरून आतल्यात तो चांगला शिजला जातो.
ड्रायफ्रूट्सचे सुद्धा छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला ते सुद्धा ह्याच्यात टाकून घ्यायचे आहेत. पण त्याच्या अगोदर एकदा पुन्हा आपल्याला थोडंसं हलवून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये जे काही बदाम मिक्स जे की डीमार्टमध्ये तुम्हाला मिळेल, तर हे एक मिल्कमेड मिल्कमेडचाच आपण प्रकार म्हणू शकतो. तर ती पावडर आहे, जसं की आपण बदाम दूध वगैरे करताना वापरतो, तर ती आहे पावडर. तर ती माझ्याकडे होती, सो मी तीसुद्धा एक अर्धं पॅकेट असं टाकलेलं आहे, जेणेकरून मला थोडीशी साखर कमी प्रमाणात वापरता येईल. आता तुम्ही इथे बघू शकता, मी साधारण एक ते दीड चमचा साखर वापरलेली आहे. जास्त गोड पदार्थ मला आवडत नाही, पण तुमच्या चवीप्रमाणे तुम्हाला ज्या प्रमाणात साखर टाकायची आहे त्या प्रमाणात तुम्ही साखर वापरू शकता. पण मी इथे थोडीशी साखर टाकलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता आपला गाजरचा हलवा तयार झालेला आहे. ज्याप्रमाणे गोळा प्रॉपर झालेला आहे त्या अर्थाने आपण समजू शकतो की गाजरचा हलवा तयार झालेला आहे. आता मस्त एका बाउलमध्ये मी काढून घेतलेला आहे आणि ड्रायफ्रूट्सने त्याला आपण सर्व करून घेऊयात. तर मंडळी, गाजरचा हलवा कसा करायचा ही जी काही recipe होती ती तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. I hope he recipe तुम्हाला आवडली असेल आणि नक्की ट्राय करून बघा. अगदी सोपी आहे आणि खूप साखर वगैरे पण वापरलेली नाही आहे, त्याच्यामुळे मला जास्त ॲक्च्युली गोडही आवडत नाही. सो मी अगदी थोड्या प्रमाणात गोड असेल अशा पद्धतीने केलेला आहे. तर बघूया आपण ट्राय करून, तुमच्यासमोरच मी ट्राय करते. तर इथे बघू शकताय, अगदी बापरे खूप दिवसातून खाते आणि तुमच्या समोरच मी ट्राय करणार आहे की कशी झालेली आहे. कारण की ट्राय करायला जर म्हटलं तर संग्रामरावांना तर बघू संध्याकाळी मी तरी पण ट्राय करायला हवे, जर आवडलं तर ते खातील, अदरवाईज ते खाणार पण नाही आहेत. सो मी आता ट्राय करते. सुंदर, अगदी छान. म्हणजे ना असं झालंय की खूप पण गोड नाही आहे आणि खूप पण कमी गोड नाही आहे, अगदी मला हवा होता अशा पद्धतीने झालेला आहे. खूप पण गोड खाल्लं ना तर कसं होतं, एक दोन घास खाल्ले की पुन्हा खायची इच्छा होत नाही आणि मग नाही का असं होतं. सो असं अशा पद्धतीने जर तुम्ही बनवलं ना तर अगदी कमी साखर वापरून आणि जसं मी म्हटलं जे जे मी वापरलेलं आहे इन्ग्रेडियंट्स ते वापरून बघा.
खूप मस्त. म्हणजे आता मला <laughs> राहत नाही आहे. चला तर मग तुम्हाला ही recipe आवडली का हे नक्की कळवा मला कमेंट्समध्ये आणि तुम्हीसुद्धा ब- करून बघा. चला तर मग आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. पूर्ण कंटिन्यू करा, कारण की जे काही माझं आजचं संध्याकाळचं म्हणजे इव्हनिंग रुटीन जे काही आहे ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो I hope तुम्हाला हा पूर्ण जो काही ब्लॉग आहे तो आवडेल अशी मी आशा करते. आणि तुम्ही जर नवीन असाल आपल्या चॅनलवरती तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा. शेजारी बेल आयकॉन आहे, त्याला टॅप करा, प्रेस करा, जेणेकरून माझे नेक्स्ट व्हिडिओज आले की त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. त्यासाठी बेल आयकॉनला प्रेस नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. pratyush आता आजपासून कुठे चाललेला आहे?
फुटबॉलला.
हम्म, फुटबॉल खेळायला जाणार आहे, हो की नाही?
हम्म.
आणि छान छान खेळा, मस्ती वगैरे करू नका, तिथे फ्रेंड्स बनवा, ठीक आहे?
हा. हा. हा.
नो मस्ती. हा.
हा.
आणि pratyush pratyushचा क्लास होईपर्यंत मम्मा तिथे जाईल कुठे तर फिरायला, आहे की नाही दूर. <laughs> आणि पप्पा पण येतील, हो की नाही? pratyushचा क्लास होईपर्यंत
पप्पा येते ना?
हां पप्पा पण येते.
माझा क्लास नाही लवकर होणार ना?
हां
पप्पांचा क्लास लवकर होणार.
हम्म. थांब,
ते
हे करू दे, सॉक्स काढूया.
नीट काय डोळी लागते. हे मग तिथं सॉक्स काढून ठेव.
बघूया आजचा दिवस तर कसा जातोय pratyushला, हा ना? All the best, all the best. Thank you म्हणायचं तू.
Thank you.
काय म्हणणार?
Thank you.
Yes.
Mamma, ते तुम्हाला अहो का आत करमत असेल ना तर काढून ठेवतो बॅगेत.
हां नाही, कसं सॉक्स काढायचेच नसतात बाळा, ठीक आहे?
हा.
हां. आणि हे बघ, ह्याच्यामध्ये तुला काय दिलेलं आहे? वॉटर बॉटल दिलेली आहे आणि हा नॅपकिन आहे, ठीक आहे?
हा हा, जाऊन आले की.
हां हां, तर मग त्याने हे करायचं, वाईप करायचं, ठीक आहे?
हा.
आणि वॉटर बॉटल.
हा.
चला, let's go.
ये.
चला आता घेऊन जाते त्याला आणि बघूया कसं जातोय त्याचा दिवस आजचा.
Each other. Backward run, yeah. Move on the toes. No cheating, huh? Jog, jog, jog. What's your name? Ah, just nice. Go faster, more. Very good. You turn the marker after uh, mat, after that come back. One leg hopping, one leg hopping and come back. One leg hopping, langdi, yeah. Go, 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 go. Yeah, no cheating, oi. काय सांगितलंय? Yeah, very good, very good. I like it. Good, good. Come on, come on, come on, come on. Small group go. Go straight, go straight. Facing that side, facing that side.
Ready, big group, go. Very good, very good. I like it. Good one. Perfect.
pratyushचा class झाला आणि त्याचे पप्पासुद्धा आले. तर जाताना म्हटलं आपण भाजी मार्केटमध्ये जाऊयात आणि बघूया काही घेता येते की नाही. पण जे हवं होतं ते भेटत नव्हतं किंवा व्यवस्थित भेटत नव नव्हतं. पण तरीसुद्धा मग मी इथे कोबी घेतलेला आहे. मेन म्हणजे कोथिंबीर हवी होती, ती काही मला भेटलीच नाही आहे. जे काही मला थोडासा भाजीपाला घ्यायचा होता तर तो मी घेतला आणि घरी आल्यानंतर संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. तर इथे बघू शकता कांदा मी इथे भाजून घेत आहे. तर कशाची भाजी करणार आहे ते तुम्हाला समोर कळेलच की कशाची भाजी करते. कांदा चांगला आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे आणि तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथे तुम्ही बघू शकताय, तुम्हाला एग्स दिसत असेल तर त्याचीच recipe तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण नेहमी कसं करतो ना आपण, वाटण वगैरे करून पातळ भाजी वगैरे करतो, पण आज मी असं केलेलं होतं की आपल्याला कांदा आपण परतून घेतलेला आहे, त्याच्यात थोडंसं लसूण खोबरं टाकायचं, तिखट मीठ टाकायचं आणि त्याच्यानंतर हे जे काही आपण उकडलेले अंडे आहेत तर त्याच्यातलं मी दोन अंडी त्याच्यामध्ये टाकणार आहे आणि एक जे अंडा आहे तर ते अशा पद्धतीने तुम्ही किसून टाकायचं आहे. म्हणजे ग्रेव्हीला एक छान प्रकारे चव येते आणि एक दाटसरपणासुद्धा येतो. जर तुम्हाला पटकन recipe करायची असेल तर अशा पद्धतीने नक्की एकदा करून बघा. जर मसाला टाकून करायचा असेल तर वाटण ह्या सगळ्या गोष्टींसाठी फार वेळ जातो, तर इथे एकदम कमी टाईममध्ये ही recipe होते. तुम्ही इथे बघू शकता माझी ग्रेव्हीसुद्धा तयार झालेली आहे, म्हणजे भाजीसुद्धा तयार झालेली आहे. कांदा, लसूण, खोबरं, तिखट मीठ आणि आपल्याला त्याच्यामध्ये जे काही उकडलेलं अंडं आहे तर ते किसून असं टाकायचं आहे आणि जे बाकीचे दोन एग्ज आहेत तर ते असे टाकले तर अगदी छान पद्धतीने तुमची recipe होते. इथे बघू शकताय अंड्याची भाजी तर झालेली आहे आणि ह्याच्यासोबत तुम्ही चपाती किंवा भाकरीसुद्धा खाऊ शकता. तर मी पटकन अशा भाकरी आता करून घेते. आणि तर अशा पद्धतीचा हा व्लॉग होता. तर इव्हनिंग रुटीनसुद्धा तुमच्यासोबत थोडंसं शेअर केलेलं आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल.
Audio Jungle.